संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर काल अक्कलकोट इथं शाई फेकण्यात आली होती. त्यांना धक्काबुक्की सुद्धा करण्यात आली. पोलिसांनी शिवधर्म फाउंडेशन या संघटनेचे संस्थापक दीपक काटे आणि त्यांच्यासोबत काही त्यांच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आहे. हे सगळं प्रकरण झाल्यानंतर प्रवीण गायकवाड यांनी दीपक काटे हे भाजपचे कार्यकर्ते असल्याचं म्हटलेलं आहे. प्रवीण गायकवाड हे अक्कलकोट इथं फत्तेसिंह शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमातील एका सत्कार समारंभाला आलेले होते. त्यावेळी हा शाई फेकण्याचा सगळा प्रकार घडलेला आहे. प्रवीण गायकवाड यांच्या संघटनेचं नाव संभाजी ब्रिगेड असं आहे आणि हे नाव बदलून छत्रपती संभाजी ब्रिगेड किंवा धर्मवीर संभाजी ब्रिगेड असं करावं या मागणीसाठी ही शाईफेक करण्यात आल्याचा दावा शिवधर्म फाउंडेशनने केलेला आहे. प्रवीण गायकवाड हे फत्तेसिंह शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमासाठी रस्त्याने जात असताना त्यांना रस्त्यावर अडवत काळं फासण्यात आलं आणि त्यानंतर धक्काबुक्की सुद्धा करण्यात आली होती. त्यावेळी त्यांचे कपडे सुद्धा या सगळ्या घटनेच्या दरम्यान फाटले. तसंच गायकवाड यांच्या गाडीची तोडफोड सुद्धा झाल्याचं कळतं. पण प्रवीण गायकवाड आहेत तरी कोण आणि हे सगळं प्रकरण घडलंय काय, जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. 2016 साली मराठा सेवा संघाशी संबंधित संभाजी ब्रिगेडनं राजकीय वर्तुळात सक्रियपणे उतरण्याचा निर्णय घेतला. 30 नोव्हेंबर 2016 रोजी मराठा सेवा संघाशी शाखा असणाऱ्या संभाजी ब्रिगेड या संघटनेनं राज्यात स्वतःला राजकीय पक्ष म्हणून घोषित केलं. तर त्यावेळेसचे तत्कालीन संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष मनोज आखरे हेच या संभाजी ब्रिगेड पक्षाचे प्रमुख झाले आणि पुरुषोत्तम खेडेकर यांचे पुत्र सौरभ खेडेकर हे सरचिटणीस म्हणून झाले होते. मराठा सेवा संघाच्या अखत्यारीत संभाजी ब्रिगेड असताना प्रवीण गायकवाड हे या संभाजी ब्रिगेड संघटनेचे 5 वर्ष प्रदेशाध्यक्ष होते आणि 2016 साली संभाजी ब्रिगेडचा पक्ष स्थापन करणारे मनोज आखरे हे त्यावेळी प्रवीण गायकवाड यांचे सहकारी होते, जे पुढे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष सुद्धा झाले होते. प्रवीण गायकवाड यांनी याच काळात शेतकरी कामगार पक्षात आणि त्यानंतर काँग्रेसमध्ये सुद्धा प्रवेश केलेला होता. मात्र त्यांनी कुठूनही निवडणूक लढवली नाही. पुण्यातून 2019च्या लोकसभा निवडणुकीसाठी प्रवीण गायकवाड यांच्या नावाची जोरदार चर्चा झाली होती, पण त्यावेळी त्यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली नाही, तिकीट नाकारलं. त्यामुळं गायकवाड काँग्रेसवर नाराज असल्याची चर्चा सुद्धा रंगली होती. मात्र प्रवीण गायकवाड यांनी राजकीय प्रवेश किंवा पक्षांतर सुरू असताना सुद्धा संभाजी ब्रिगेड संघटनेचं काम सुरू ठेवलं होतं. या शाईफेक प्रकरणात ताब्यात घेतलेल्या दीपक काटे यांनी सांगितलं की संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या नावापुढं छत्रपती किंवा धर्मवीर असं नाव लावण्यात आलं पाहिजे, कारण संभाजी ब्रिगेड या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होत असल्यानं त्यांचा अवमान होतोय, तसंच त्यांच्या नावाचा वारंवार अपमान सुद्धा होत असल्यानं शिवधर्म फाउंडेशनने मागील 1.5 ते 2 वर्षांपासून हे नाव बदलण्यात यावं अशी मागणी संभाजी ब्रिगेडकडे केलेली होती. इतकंच नाही तर संभाजी ब्रिगेडचे ज्ञानेश महाराव यांनी श्री स्वामी समर्थ यांच्यावर मागील काही महिन्यांपूर्वी बेताल असं वक्तव्य केलं होतं आणि त्यांच्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष स्वामींच्या भूमीत येऊन सत्कार स्वीकारतात, त्यामुळं आम्ही हा निषेध व्यक्त केला आहे असं दीपक काटे यांनी सांगितलं. ज्ञानेश महाराव यांनी स्वामी समर्थांबद्दल केलेल्या विधानाबद्दल विचारल्या असता प्रवीण गायकवाड म्हणाले की ज्ञानेश महाराव यांनी या संदर्भात स्वामी समर्थांच्या संदर्भात माफी मागितलेली होती. संभाजी ब्रिगेडने या प्रकरणी एक निवेदन सुद्धा जारी केलेलं आहे. यात म्हटलं आहे की संभाजी ब्रिगेड संघटना 28 वर्षांपासून कार्य करत आहे. संघटनेच्या नावातून कोणत्याही प्रकारे एकेरी उल्लेख होत नाही. महापुरुषांचं नाव संघटनेला, पक्षाला, शहराला, गावाला दिल्याच्या अनेक उदाहरणं आपल्यासमोर आहेत. ज्या भ्याड व्यक्तीनं हा हल्ला केला त्या व्यक्तीच्या संघटनेचं नाव शिवधर्म फाउंडेशन असं आहे. मग हे नाव एकेरी आहे की आदरार्थी आहे हा प्रश्न त्या हल्लेखोरांनी आधी स्वतःला का विचारला नाही? तसंच प्रवीण गायकवाड पुढे असेही म्हणालेत की विरोधी विचारसरणीच्या संघटनेचं नाव काय असावं आणि काय नसावं हे ठरवायचा अधिकार यांना कुणी दिला? यामागे भाजपचं वेगळंच राजकारण शिजत आहे का असाही प्रश्न गायकवाड यांनी यावेळी उपस्थित केलेला आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.